तर आदित्य ठाकरेंची भूमिका हीच ठाकरे गटाची भूमिका आहे. मनसे आणि ठाकरे गट युतीच्या चर्चांवर खासदार संजय राऊत यांनी हे वक्तव्य केलंय. आपण पाहतोय Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांच्या मराठी माणसासाठी आणि महाराष्ट्रासाठी एकत्र येण्याच्या चर्चा सध्या जोरदारपणे सुरू आहेत आणि यालाच अनुषंगाने याच्याच अनुषंगाने आदित्य ठाकरे यांनी सुद्धा वक्तव्य केलं होतं. तसंच संजय राऊत यांनी युतीच्या चर्चेवर आता प्रतिक्रिया दिली.
ठाकरे यांनी जे विधान केलेलं आहे ती शिवसेनेचीच भूमिका आहे, माननीय Uddhav Thackeray साहेबांची भूमिका आहे. आणि काही काळापूर्वी Raj Thackeray यांनी पण तीच भूमिका मांडली होती की मोदी शहाला महाराष्ट्रात पाय ठेवू देऊ नका, हे महाराष्ट्र गिळताय. Congress चीही तीच भूमिका आहे. त्याच्यामुळे हे जे समविचारी पक्ष आहेत, महाराष्ट्राचा स्वाभिमान जपू पाहणारे किंवा महाराष्ट्र उद्योगपतींच्या, गुजरातच्या उद्योगपतींच्या घशात जाण्यापासून वाचवण्याचा प्रयत्न करणारे, या सगळ्यांनी एकत्र यावं ही भूमिका आमच्या सगळ्यांची आहे.